हाय, हॅलो, नमस्कार. आज मी साबुदाण्याची एक रेसिपी बनवते आहे. त्यासाठी हे साबुदाणे घेतले आहेत एक वाटी. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. सुकेच घेतले, बारीक पावडर करून घेते. साबुदाणे बी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. हे बघा, बारीक अशी रवाळ अशी पावडर करून घेतली आहे. इथे मी दीड बटाट उकडलेला बटाटा घेतला आहे. फक्त स्मॅश करते, एकदम बारीक करते. मीठ घालते चवीप्रमाणे, मिरच्या, जिरे टाकून घेते. बटाटा स्मॅश करून घेतला आहे आणि हे साबुदाण्याची बारीक केलेली पावडर आहे ती घालून घेते, लागेल तशी घालते आणि हे मिक्स करून घेते. आता मी सगळं मळून घेतलं आहे आणि आता गोळा करून घेतला आहे बघा असं. आता ह्याच्या पुढची रेसिपी बन ह्याच्या पुढची कृती करते. हे दहा पंधरा मिनटं ठेवून देते बाजूला. असा गोळा करून तयार घेतला आहे. आता मी हा लाटून घेते. आता ही लाटून घेतली आहे. आता हे स्क्वेअरमध्ये असे पीस करते मी. ट्रायंगलमध्ये पण करू शकता, पाहिजे तसे आपण करू शकतो. आता मी हे स्क्वेअरमध्ये करते आहे. कट करून घेतलेत पीस मी. आता हे इथे मी तेल ठेवलं आहे कढईमध्ये गरम करायला, त्यामध्ये आता फ्राय करून घेते. आता हे काढून घेते मी. हे फ्राय करायचे म्हणजे फुल गॅस ठेवावा लागतो, मंद गॅसवर नाही तळायचे, फुल गॅस करूनच तळायचे, फ्राय करायचे. उपासाची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान टेस्टी लागते, नक्की करून बघा आणि कशी झाली सांगा प्लीज.
मी ताट घासशील माझं?
शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खूप छान लागते, नक्की करून बघा प्लीज.